नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Nashik जिल्ह्यातील अप्पर वैतरणा धरणाचं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याची पूर्वतयारी म्हणून सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार अप्पर वैतरणा धरणातील 1 TMC पाणी शेजारच्याच मुकणे धरणामध्ये वळवलं जाणार आहे. भविष्यामध्ये वैतरणा खोऱ्यातील संपूर्ण 11 TMC पाणी हे गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्यासाठी सरकारने जी एक योजनेला मंजुरी दिली आहे त्याची ही सुरुवात आहे. आता प्रत्यक्षामध्ये 1 TMC पाणी वळवलं जाणार असलं तरी भविष्यामध्ये याच भागातून जवळपास 15.5 TMC पाणी वळवण्याची यंत्रणा तेथे उपलब्ध करण्यासाठी सरकारने मंजुरी दिलेली आहे. तर आपल्या सर्वांना माहित आहे की जलचिंतन संस्थेचे अध्यक्ष आणि nashik जिल्ह्यातील सर्व वळण योजना ज्यांच्या पुढाकाराने, ज्यांच्या संकल्पनेने अस्तित्वात आल्या आणि त्यांचा पाठपुरावा झाला ते राजेंद्र जाधव आज आपल्या सोबत आहेत. राजेंद्र जाधव यांच्याशी आज आपण या अप्पर वैतरणा धरणाचं पाणी पूर्वेकडे किंवा गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या संदर्भात सरकारने जो निर्णय घेतलेला आहे ती योजना काय आहे आणि त्या गोदावरी या तुटीतील खोऱ्यातील शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी कसा उपयोग होणार आहे हे समजून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर प्रथम तुम्ही नेमकं ही 1 TMC पाणी वळवणार आहे आणि ते कसं वळवणार आहे आणि भविष्यामध्ये त्यातून आणखी 11.5 TMC पाणी कसं वळवलं जाणार आहे, तर ते नेमकं काय आहे ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
या बाबतीमध्ये खरं तर ही जी योजना होती ती शंकरराव चव्हाण 1988 साली मुख्यमंत्री असताना, शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे, त्यावेळेस माझ्या वडिलांनी ही संकल्पना याच्यामध्ये मांडली होती की वैतरणा धरण हे पूर्ववाहिनी करा. तर त्याच्यामध्ये अनेक लोकांना तो विश्वासच बसला नव्हता की बाबा पूर्ववाहिनी हे धरण होऊ शकतं बुवा. तर मूळ संकल्पना ती त्यावेळेस तशी मांडली गेल्यानंतर सरकारच्या माध्यमातून तो विचार झाला. त्यानंतर मेरीकडे एक कमिटी नेमून त्याचा पूर पाणी किती वाहून जातं वैतरणा धरणातून खाली अरबी समुद्राकडे त्याचा अभ्यास झाला आणि सरासरी 1 TMC पाणी हे दरवर्षी त्या धरणाच्या कॅपॅसिटीपेक्षा वाहून जातं असा निष्कर्ष झाल्यानंतर शासनाने ते पूर पाणी मुकणे धरणामध्ये पूर्वेकडे वळवण्याच्या बाबतीमध्ये मान्यता दिली. पण बऱ्याच वर्षापासून तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांचे जे काही बॅकवॉटरचे भूसंपादनाचे प्रश्न पेंडिंग होते, त्यामुळे याच्या बाबतीमध्ये काम चालू होत नव्हतं. आणि आत्ताशी त्याला कामाला मुहूर्त लागला. पण त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा मागच्या टर्ममध्ये जलसंपदा मंत्री जयंत पाटील होते त्या काळात त्यांना आम्ही अशी विनंती केली होती की भविष्यामध्ये वैतरणा खोऱ्यामध्ये अनेक धरणं मंजूर आहेत, त्याच्यामध्ये गारगाई आहे 7 TMCचं, 14 TMCचं पिंजाळ धरण आहे. तर हे सगळं पाणी मुंबई महापालिकेला अतिरिक्त उपलब्ध झालं, त्यानंतर हे संपूर्ण धरण इकडं गोदावरी खोऱ्यात घेता येऊ शकेल.
अशा पद्धतीची रचना आहे खोऱ्याची. तर त्या माध्यमातून आपण गेटचं डिझाईनच असं करा की त्याचं संपूर्ण पाणी जे आहे या धरणाचं हे इकडं आपल्याला घेता आलं पाहिजे गोदावरी खोऱ्यामध्ये nashik नगर मराठवाड्यासाठी. तर त्या अनुषंगाने ती अधिकाऱ्यांनी पण त्याला दुजोरा दिला आणि मंत्र्यांनी पण होकार घातल्यामुळं मग त्यावेळेस ते डिझाईन करताना अशा पद्धतीने ते गेटचं डिझाईन करण्यात आलं आहे की संपूर्ण तळापासून ते पाणी आपल्याला घेता येईल. आणि मग त्या गेटचं काम जे होतं ते बऱ्याच वर्षापासून काही ना काही या ना त्या कारणाने ते थांबलं होतं, ते आता चालू झालं, त्याचा आनंद आहे. परंतु भविष्यात हे गेट जे आहे ते स्पिलवे टाईप गेट डिझाईन करत आहेत, वेस्टवेअर टाईप करत नाही. त्याच्यामुळं पूर्ण सगळ्याच्या सगळं पाणी इकडं घेण्याच्या दृष्टीने योजना करण्यात आलेली आहे. आणि त्या माध्यमातून जवळजवळ 11 TMCचं टोटल एक धरण आहे वैतरणा धरण. त्याच्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे 7 ते 7.5 TMC पाणी आता ह्या गेटच्या माध्यमातून घेता येईल. आणि पुढे जाऊन मग एक तळात बोगदा करून ते पाणी वाकी धरणात आपल्याला काढता येईल. आणि जेव्हा भविष्यामध्ये मुंबई महापालिकेमार्फत हे दोन धरणं पूर्ण होतील तेव्हा त्या धरणांच्या पाण्याच्या बदल्यात ह्या धरणावरील मुंबई महापालिकेचा जो हक्क आहे तो संपुष्टात आणावा लागेल. 40% हिस्सा मुंबई महापालिकेचा आहे या धरणाच्या मध्ये, तो सगळा संपुष्टात आणून त्या धरणाची पुनर्स्थापनेचा खर्च त्यांना देऊन आणि त्याच्या बदल्यात ते पाणी पिंजळचं आणि गारगाईचं कमिट करून मुंबई महापालिकेकडून हे धरण वर्ग करून घ्यायला लागलं इरिगेशन खात्याकडे. आणि मग त्या माध्यमातून हे सगळं पाणी आपल्याला nashik नगर मराठवाड्याला घेता येईल. तर हे सगळं येऊ घातलेलं पाणी हे समन्यायी पद्धतीने nashik नगर आणि मराठवाड्याला त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार आणि वाढत्या लोकसंख्येनुसार दिलं गेलं पाहिजे. कोणावरही अन्याय त्याच्यामध्ये होता कामा नये. आणि जे तालुके आज वर्षानुवर्षे वंचित आहे दुष्काळामध्ये त्या तालुक्यांना प्रायोरिटीने पाणी त्याच्यामध्ये दिलं गेलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
आता सरकारने या प्रकल्पासाठी 108 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि 108 कोटीमध्ये 1 TMC पाणी पूर्वेकडे वळणार आहे. तर तिथली नैसर्गिक किंवा भौगोलिक स्थिती अशी काय आहे की जिच्यामुळं केवळ इतक्या थोड्या रकमेमध्ये एवढं मोठं पाणी आपण पूर्वेकडे वळू शकणार आहे, तर त्याच्या संदर्भात थोडं माहिती द्या.
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की वैतरणा धरण आणि मुकणे धरण हे दोन्ही धरणं एकमेकाला खेटून खेटून आहेत. ह्या दोन्ही धरणांच्या मध्ये फक्त एक भिंत आहे, तर त्या भिंतीला एक आपण गेट करणार आहोत. आणि त्याच्यामुळं ऑलरेडी जे नॅचरल धरण पूर्वी ब्रिटिश काळातच तयार होऊन गेलेलं होतं ते त्यात अतिरिक्त खर्च काही येणारच नाहीये, फक्त गेटचाच खर्च येणार आहे. आणि ते गेट केलं आणि गेट केल्यानंतर तुमचे गेटचे दरवाजे ओपन केले की इमिडिएट पाणी मुकणे धरणात पडणार आहे. त्याच्यामुळे ती जी नॅचरल तिथं व्यवस्था आहे सगळ्या गोष्टीची, मुकणे धरण आणि वैतरणा धरणाच्या मध्ये असणारी जी एक भिंत आहे त्या भिंतीला फक्त एक गेट करायचं आहे आणि त्या माध्यमातून हे सगळं पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे.
फक्त भविष्यात इथलं जे पाणी मुंबईला पिण्यासाठी जे जातं, पॉवर प्रोजेक्ट तयार करून 60 मेगावॅटचा पॉवर प्रोजेक्ट आहे या धरणावर, तर त्याचं सुद्धा रिइन्स्टॉलेशन आपल्याला कुठेतरी करावं लागणार आहे. 60 मेगावॅटचं पुनर्स्थापना खर्च विद्युत महामंडळाला सुद्धा त्याच्यामध्ये तेवढ्या क्षमतेचा प्रकल्प उभा करून द्यावा लागेल. त्यानंतर मुंबई महापालिकेला जेवढं पाणी इथून खाली जातं तेवढं पाणी मुंबई महापालिकेला अतिरिक्त वैतरणा खोऱ्यातून द्यावं लागेल, तेव्हाच ते या धरणावरचा हक्क सोडतील. कारण हे धरण बांधताना त्यांनी पैसे खर्च केलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे जे धरणाच्या पुनर्स्थापनेचा खर्च आणि विद्युत महामंडळाचा खर्च असा सगळा खर्च दिल्यानंतर हे पाणी आपल्याला मिळणार आहे.
आता हे पाणी ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात येणार आहे आणि ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यामध्ये वर्षानुवर्षे समन्याय पाणी वाटपाचा मोठा विषय राहिलेला आहे.
बरोबर.
जेव्हा हे साधारण 11-12 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात येईल तर त्याचं साधारणपणे समन्याय तत्वानं पाणी वाटप कसं होऊ शकतं याच्याविषयी आपल्याला एक अभ्यास आहे, तर ते पण आपण आपल्या वाचकांना सांगा.
समन्यायी पाणी वाटपाचा कायदा 2005 साली शासनाने स्वीकारलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जो कायदा शासनाने केला तो योग्यच आहे. फक्त समन्यायी पाणी वाटपाच्या कक्षेमध्ये आजपर्यंत जे तालुके दुष्काळी आले झाले, वर्षानुवर्ष राहिली, सिन्नर सारखे असतील किंवा अजून तिकडं चांदवड सारखे असतील, येवल्यासारखे असतील, का ह्या तालुक्यांना पाणी देण्याचा विचार समन्यायी पाणी वाटपाच्या कायदा सांगतो दिला पाहिजे, पण प्रत्यक्षामध्ये ते पाणी देण्यासाठी जे प्रकल्प करायला लागतात ते कुठलेच कागदावर नाही. आज पाणी वाटप समन्यायीचा कायदा जो लागू आहे तो फक्त अस्तित्वातील जे प्रकल्प आहे त्याचे पाणी वाटून घेण्यासाठी चालू आहे. बाकी ते दुष्काळी भागाला पाणी देण्याचं नियोजन अजून काही ठिकाणी झालं कागदावर, काही ठिकाणी ते प्रकल्प कधी होतील, ते तालुक्यांना पाणी कधी भेटेल त्याची सुतराम आज शक्यता नाही.
आता इगतपुरी तालुक्यात जी अनेक धरणं आहेत त्या धरणांपैकी एक कडवा धरण सोडलं तर बाकी सर्व धरणांचा उपयोग हा विशेषतः मराठवाड्यासाठी होतो आणि दारणा धरण हे कोपरगावसाठी त्याचा पाण्याचा वापर होतो.
परंतु सध्या हो बरोबर.
मग आता ही ती जी व्यवस्था तयार केलेली म्हणजे ते पाणी जेव्हा गोदावरी नदीत सोडलं जाईल तर त्या व्यवस्थेनं ते पाणी नगर किंवा कोपरगावला आणि मराठवाड्यात जाणार आहे. nashik जिल्ह्यातील जी सिन्नर, nashik, Niphad हे तालुके आहेत यांच्यासाठी त्याची काही स्वतंत्र अशी व्यवस्था दिसत नाहीये. तर हे पाणी सोडल्यानंतर ह्या पाण्याचा nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उपयोग होण्यासाठी काही नवीन योजना तयार करता येऊ शकतात किंवा काय काय वाटतं आपल्याला याच्यात?
आता असं आहे, तुमचा प्रश्न रास्त आहे की एकदा गोदावरी खोऱ्यात ते पाणी म्हणजे मुकण्या नदीत पाणी येईल, मुकण्या नदीतून ते दारणा नदीत येईल, दारणा नदीतून नांदूर मधमेश्वरला जाईल, नांदूर मधमेश्वरवरून जे कालवे निघाले आहेत, दोन कालवे आहेत, एक कालवा जो कोपरगाव तालुक्यात जातो उजवा आणि डावा, आणि एक एक्सप्रेस कालवा काढलेला आहे तो वैजापूर गंगापूर तालुक्यात जातो. त्याच्यामुळे हे पाणी इथून आल्यानंतर त्या माध्यमातून ते पाणी कोपरगाव तालुका आणि वैजापूर गंगापूर तालुक्याला जाईल आणि काही पाणी जे आहे ते नदी मार्गे जायकवाडी धरणात जाईल.
आणि काही पाणी जायकवाडी धरणं जाताना कोपरगाव तालुक्यात आणि वैजापूर तालुक्यात जे काही केटीवेर बांधलेले आहेत श्रीरामपूर तालुक्यात, तिथं साठेल. तर ही झाली सध्याची व्यवस्था. पण निफाड तालुक्याला जर आता ह्याच्यातलं समन्यायी पाणी वाटपाने पाणी द्यायचं असेल तर मग जो काही 60-40चा पूर्वीचा फॉर्म्युला होता गंगापूर धरण समूहाचा, 40% पाणी हे पूर्वी नाशिकला आणि 60% पाणी हे कोपरगावला, असा अलिखित नियम होता. लिखित वगैरे असा काही नव्हता. परंतु आता गंगापूर धरण हळूहळू नाशिक शहराची वाढती लोकसंख्या आणि उद्योगधंद्याची गरज बघता संपूर्ण 9 TMC जे पाणी आहे हे नाशिक शहरालाच लागणार आहे गंगापूर धरण समूहाचं. आणि त्या व्यतिरिक्त मुकणे, भाम, भावली, वाकी हे जे काही 14 TMCचे धरणं आहेत, 4 धरणं, हे काही वैजापूर गंगापूरसाठी याची निर्मिती त्या काळात शंकरराव चव्हाण असताना केली, म्हणजे मान्यता दिली गेली. ते धरणं आता पूर्ण झाली. हे 14 TMCचे धरणं ते वैजापूर गंगापूरला जे राखीव पाणी आहे त्यातलं पण काही पाणी हे नाशिकला आपल्याला पिण्यासाठी आणि उद्योगासाठी राखीव केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जे गंगापूर कालवा आहे आपला डावा सध्याचा, तर ते जे काही पाणी इकडे सोडलं जाईल त्यातलं काही पाणी अतिरिक्त त्या कालव्याला राखीव ठेवता येईल त्याच्या माध्यमातून. आणि त्याच्या व्यतिरिक्त दारणा धरणापासून कालवा जो आहे थेट पाईपलाईनचा कालवा सुद्धा त्याच्यामध्ये निघू शकतो आणि तो कालवा आपण निफाड आणि सिन्नर तालुक्याच्या काही भागामध्ये त्याचं पाणी जे आहे ते देऊ शकतो. त्याच्यामुळे अतिरिक्त पाणी हे उपलब्ध झाल्यानंतर अशा पद्धतीचा कालवा काढण्याचा विचार होऊ शकतो.
धन्यवाद. तर राजेंद्र जाधव सरांनी आपल्याला अप्पर वैतरणा धरणातील पाणी जेव्हा पूर्वेकडे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये वळवलं जाईल त्यावेळेस समन्याय तत्वानुसार त्याचं कसं वाटप होऊ शकतं आणि हे पाणी कसं येऊ शकतं याच्याविषयी जी सविस्तर माहिती दिलेली आहे त्याबद्दल आभार मानतो आणि आपण याच ठिकाणी थांबू. Free Media या चॅनलची माहिती आपल्याला आवश्यक वाटत असेल, व्हॅल्यू ॲडिशन करणारी वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.